चला, त्रिमूर्ती आहे, दत्ताचा अवतार आहेत बघा तीन.
ते लागणार, ते लागणार. अरे, अरे, पायरीवर या आता, पायरीवर या. पायरीवर या, पायरीवर.
स्माइल कर, स्माइल कर.
मिस इंडिया आहे का नाही?
छान, व्हेरी गुड.
आहे का नाही?
छान दिसते. हसल्यावर तर छानच फोटो येतो बरं का?
चल, चल, चल.
अरे हास होय जरा, स्माइल कर.
हास, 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 हास.
डुप्लिकेट.
टोपीच नाही पप्पा.
पप्पा नाव काय? पप्पा नाव काय? अनिल पाटील आहे की नाही? हा. संदीप कदम. हा.
हा?
अंजू.
अंजना.
अंजना. तर का माग हे बॉल ह्या बादलीमध्ये टाकशील ना? हा. व्यवस्थित टाक. टाक बादली, फेक. अरे नाही.
चल, अजून एकदा.
बॉल दे.
अरे, दोन मधला एक वेळेस बॉल पडला.
आता काय बादली?
अरे.
पिंक, आई शपथच, काय खरंच नाही. आणि हा कसला आहे? हल्दीचा. बर, बर, बर.
त्या दोन्हीत मोठा कोणता? मोठा बॉल कोणता आहे आणि छोटा बॉल? बर.
लाल रंगाची कोणकोणत्या वस्तू असतात घरात?
आहे का माहिती?
मला आवडतो. मम्मी भाजी करते. कशाची भाजी करते? लाल लाल. तू सांगू को सांगू? सोना, तू सांग बाळा.
तू सांग. ससा आहे, ससा. सस्याला कान किती?
हा, चल मार सोनंदी आणखी एकदा. छान.
इकडे हे बघ, माकड दिसते. दिसते का? कोण दिसते? कोण आहे? स्वानंदी, कोण आहे का? तूच आहे का? तू इथं कोण आहे? समर्थ आहे. पप्पांचं नाव काय तुझ्या? आणि मम्मीचं नाव? आईचं नाव? अंजना. आजी आहे का? आजीचं नाव काय? बरं. तुला ग मुलांनी काय सांगितलं तर काय वाजवा त्यांच्यासाठी जरा.
नाही केलं?
बरं वाटेल.
अंगणवाडी जर अभ्यास केला तर हे काय?
आहे का नाही?
काय अननसाचा. मग हे काय असतंय? नीट पावर नाही, बरोबर नाही? मग आपले काय चरे.
अरे, अरे, थांबा जरा.
येतं तुला नीट बघा.
पहिल्यांदा.
याच्यामधली ट्रक, ट्रक कोणती आहे? त्या ट्रकवर बोट ठेवायचं. ट्रक कुठे आहे?
हा, बरोबर. छान, टाळ्या वाजवा. Very good. Swanandi, आता पुढे.
सम्यक सम्यक वाघ चावल. जरा पुढल्या बाजूला.
स्वानंदी.
स्वानंदी.
अरे पडल म्हणून म्हणायचं तुला.
रिक्षा कुठे? रिक्षा, रिक्षावर बोट ठेवायचं. रिक्षामध्ये तुला नीट पाहिजे बार काय.
रिक्षा, रिक्षा.
बरोबर, चित्रात कुठं आहे का?
असं बघत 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 जायचं.
अरे वा, छान छान.
आता तू सांगायचं.
इकडं वाजली का वाजवायची?
याच्यामधला कोंबडा कोणता?
कोंबडा, कोंबडा तिथं आहे का बघ. तिथं कोंबडा आहे का दाखव.
कोंबडा आहे का नाही?
तिकडे कसं गेलं?
तिथं कोंबडा.
कोंबडा.
ठेव इथं.
कोंबडी, कोंबडी.
हे वानर आहे का? कोंबडा.
कोंबडा आहे, बरोबर आहे.
हा, हे कोंबडा आहे ना? तर मग हे काय आहे? चौकोन आहे का त्रिकोण आहे का गोल आहे? हा, काय आहे? चौकोन आहे, बरोबर. Very good. त्रिकोण आहे का गोल आहे का चौकोन आहे?
शोधा.
तिनं सांगितल्याचा प्रयत्न केला.
तुमच्या जवळ आहे.
येईल त्याला असा लावता येईल हात.
ही वस्तू.
तुमच्या जवळ आहे.
काय रे?
टोपी तशी आहे ना, आहे का?
आहे का?
आहे का?
हा.
छान.
पाच कुठे आहे? पाच बघा बरं, हा दिसते का तिथं कुठं पाच? ना बघा. नाही.
तू सांग.
स्वानंदी.
स्वानंदी, सांग बरं, पाच कुठं आहे का?
अरे वा.
आणि दोन कुठे आहे रे? दोन, समर्थ, बघ बरं आता येते.
समर्थ, समर्थ.
दोन बघ बरं, आहे का? एकच दोन आहे.
सांगितलं.
हा, छान.
अरे वा.
नऊ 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 नऊ. कुठे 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 कुठे? नाही. वस्तू मी हातात धरतो असं. हा.
मोजून पाच द्यायचं, पाच.
पाच द्यायचे, पाच वस्तू द्यायच्या मला. चल बघू बरं ते.
हा.
चल, तुला येतात का?
एक दिली.
हा, किती झालं? हा, सात वस्तू द्यायच्या, सात. लाल द्यायच्या, लाल. आता बस का हा, बघू.
खाली बस.
चल.
खाली बस.
सात द्यायच्या, सात.
स्वानंदी, दे खाली.
लाल किती? हा, किती झालं? हा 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 हा. शाबास, वा वा वा. टाळ्या वाजवा रे. हा. किती? वाघ आहे, वाघ वाघ वाघ. आणि काय आहे? बिबट्या.
या.
चांगलं सांगितलं की. आणि हे हे माहित आहे का? आहे का?
एक, दोन, तीन, चार.
शाबास, बघू.
मार. एक, दोन, तीन, चार.
हे का नाही, हे ना उडी मारा येते का? शिकतेस ही काढू का?
मागे सर असं. हा, चला मार.
हा, बघूया कसं मारते. इकडे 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 बघूया. हा.
लांब
तिकडे तिकडे बघू. हा.
हा. शाबास, जमली जमली, छान मार. अरे वा.
शाबास, एक नंबर.
आणि एकदा, आणि एकदा मार.
आणखी एक.
हा, हा.
मार. येते.
आधी उडी मारू का?
होळी का होळी?
पोरांचं धाडस कसं आहे, अंगणवाडीत जरा जाते, पोरं येते.
एका होळीच्या दोन होळी बनवायच्या.
आपल्या यादीत द्यायची.
आता चला.
एक येणार आहे पण ते अजून
आता जायला जागा ठेव, पाच करा. हो, इथं उठ. इथनं जागा ठेवा, त्याला जागा.